बचत गट ट्रॅक्टर योजना ही महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवली जाते. या योजनेअंतर्गत महिला बचत गटांना, शेतकरी गटांना ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी अनुदान दिले जाते, जेणेकरून सामूहिक शेती साधने उपलब्ध करून शेती उत्पादनता वाढवता येईल. ह्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट बचत गट व शेतकरी गट यांना सामूहिक शेतीसाठी ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी मदत करणे, शेतीमधील यांत्रिकीकरण वाढविणे व उत्पादन क्षमतेत वाढ करणे, ग्रामीण महिलांना आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे. पात्रता, गटाचा प्रकार महिला बचत गट, शेतकरी गट किंवा कृषी उत्पादन गट. नोंदणी गटाची सहकार निबंधक कार्यालयात नोंदणी आवश्यक. सदस्यांची संख्या किमान दहा असावेत. गटाच्या नावावर सामूहिक बँक खाते आवश्यक. भूमी मालकी गटातील काही सदस्यांसाठी शेती असावी. अर्जदारक गटाचे व्यवहार पारदर्शक असणे आवश्यक आहे. अनुदान व कर्ज माहिती. ट्रॅक्टर खरेदी किंमत सहा ते दहा लाख ट्रॅक्टरच्या एच पी अनुसार. अनुदान रक्कम चाळीस ते पन्नास पर्सेंट, कधी कधी तीन लाखापर्यंत. कर्ज सुविधा राष्ट्रीयकृत बँकेमार्फत उर्वरित रक्कम कर्ज म्हणून दिली जाते. परतफेडची कालावधी पाच ते सात वर्ष राहते. व्याजदर बँकेच्या नियमानुसार, कधी कधी सवलत पण राहते. आवश्यक कागदपत्रे: बचत गटाची नोंदणी प्रमाणपत्र, गटाचे पॅन कार्ड जर उपलब्ध असेल तर, गटाचा ठराव व बँकेचे खाते तपशील, सदस्य यादी व आधार कार्ड प्रती, शेतजमिनीची सातबारा उतारे गटातील सदस्यांची, ट्रॅक्टर खरेदीसाठी डीलरच्या कोटेशन किंवा बिल, कृषी अधिकाऱ्यांचे शिफारसपत्र, पासपोर्ट साईज फोटो सर्व सदस्यांचे बचत गटांच्या बँक खात्याच्या पासबुक झेरॉक्स. कसे अप्लाय करावे? गटांची नोंदणी पूर्ण करून बँकेचे खाते उघडावे. स्थानिक कृषी कार्यालयात संपर्क करून योजना अर्ज मागावा. अर्ज भरून सर्व आवश्यक कागदपत्रे जमा करावी. कृषी अधिकारी गटाची तपासणी करून शिफारस करतात. अर्ज जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयामार्फत मंजूर केला जातो. मंजुरीनंतर अनुदान बँकेमार्फत गटाच्या खात्यात जमा केले जातात. ट्रॅक्टर खरेदी करून सर्व पुरावे पुन्हा कार्यालयात सादर करावे लागतात. महत्त्वाच्या सूचना: अर्ज वेळेत पूर्ण भरावा. गटातील सदस्यांची सहमती व व्यवहार पारदर्शक असावा. एकदाच अनुदान मिळू शकते, त्यामुळे नीट यो नियोजन करणे आवश्यक आहे. ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी वापरणे बंधनकारक आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही कृषी dot Maharashtra dot G O V dot in ह्या वेबसाईटवर जाऊ शकता किंवा महा ॲग्रीटेक पोर्टलच्या W W W dot Maha agritech dot G O V dot इनवर जाऊ शकता. योजनेचे फायदे: बचत गटांना शेतीसाठी सामायिक ट्रॅक्टर उपलब्ध करून देणे, महिलांचे सबलीकरण आणि आर्थिक स्थैर्य, शेती खर्चात बचत आणि उत्पादन वाढवण्यासाठी मदत.